Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट प्रमुख शरद पवार हे आज ठाण्यामध्ये होते. यावेळी पत्रकारांनी शरद पवारांना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या युतीबाबत प्रश्न विचारला. त्यावर शरद पवारांनी मोजक्या शब्दामध्ये प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
अ, पवारसाहेब, अ, राज्यामध्ये अ, सध्या ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं की ह्या दोघा दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर राज्याच्या राजकारणाला एक नवीन दिशा मिळू शकेल का?
असं आता आपण पवित्र प्रांगणामध्ये आहोत. या पवित्र प्रांगणामध्ये राजकारण आणू नका, राजकीय प्रश्न आणू नका. कोण कुटुंब एकत्र येत असेल तर आनंद आहे, परंतु त्यासंबंधीचं भाष्य करण्याचा आता प्रसंग नाही.
सर, सर, सध्या युद्धाचे युद्धाचे रंग लावू लागलेले आहे. दुसरीकडे आपण गेल्या वेळी जे वक्तव्य केलं होतं त्याच्यावरून अनेक वाद झाले, अनेकांनी आपल्यावर टीका केली. आपण अजूनही ठाम आहात का आपलं वक्तव्य पहलगाम बद्दलचं जे हे होतं,
कशासाठी टीका?
पहलगाम बद्दलचं जे वक्तव्य होतं आपलं, धर्माच्या संदर्भातलं जे वक्तव्य होतं की धार्मिक हे बघून गोळीबार केला नव्हता.
काय काय होतं? नाही, काय होतं असं आहे की जे काही पहलगामला झालं हा माझ्या मते हा या देशावरचा हल्ला आहे. त्या व्यक्तीचे कुटुंब याच्यामध्ये शहीद झाले, त्यांनी ही देशाच्यासाठी किंमत दिलेली आहे. आणि म्हणून इथं धर्म, जात, पात, भाषा या गोष्टी आणायच्या नाही. आज भारतीयांच्या हल्ला कुठल्या शक्तीचा होत असेल तर देशवासीय म्हणून कशाची अपेक्षा न करता आपल्याला एकत्र राहावं लागेल. मी जाहीरपणाने सांगितलं की देशाचे प्रधानमंत्री आणि अन्य सरकारी यासंबंधी जी जी काही उपाययोजना करत असतील त्याला पूर्ण सहकार्य आम्हा सगळ्यांचं आहे. आणि तशा प्रकारचं वक्तव्य सर्व पक्षीय समाधी झाली त्या सभेमध्ये आमच्या प्रतिनिधींनी केले आणि तीच भूमिका घेऊन आम्ही पुढे जाणार.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.